Dharashiv जिल्ह्याला पावसानं झोडपलंय. कळंब बाजारपेठेत पाणी आणि व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. धाराशिव जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलाय. धाराशिव मधल्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. कळंब बाजारपेठेत पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. धाराशिव जिल्ह्यात मुसळधार असा पाऊस कोसळत आहे. पुन्हा पावसानं जोर धरलेला आहे आणि त्यामुळे कळंब बाजारपेठेत सुद्धा पाणी दाखल झालंय, व्यापाऱ्यांचं नुकसान झालंय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओमकार कुलकर्णी यांच्याकडनं. ओमकार, धाराशिव जिल्ह्यात पुन्हा पावसानं झोडपलेलं आहे, काय सध्या परिस्थिती आहे पावसाची?
दीपाली, धाराशिव जिल्ह्यात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस झालेला आहे. Dharashiv जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये हा जोरदार पाऊस जो आहे तो बरसलेला पाहायला मिळत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर आता मी सध्या कळंबच्या या बाजारपेठेमध्ये आहे. कळंबच्या माझ्या पाठीमागच्या बाजूला जर आपण पाहिलं तर हे नगर परिषदेचं कार्यालय या ठिकाणी वरच्या बाजूला आहे आणि खाली जर बघितलं तर बाजारपेठेमध्ये संपूर्णतः पाणीच पाणी झालेलं पाहायला मिळत आहे. हे पाणी बाहेर काढण्यासाठी आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर या बाजारपेठेतील व्यावसायिक असतील, त्याचबरोबर येथील जे कर्मचारी आहेत, प्रशासकीय कर्मचारी आहेत, त्यांचा खटाटोप जो आहे तो या ठिकाणी सुरू असलेला पाहायला मिळत आहे. या पावसामुळं कुठेतरी विजेचं देखील काही प्रमाणात अडथळा निर्माण झालेला आहे. त्यामुळं येथील पाणी देखील काढण्यासाठी मोटर चालू करता येत नाही, त्यामुळे इंजिनच्या सहाय्याचा आधार जो आहे या ठिकाणी घेतला जातोय. मामा तुम्ही इकडे या, मामा, ओ मामा इकडे या. काय चालू आहे नेमकं आता?
हे पाणी
जवळ या, जवळ या थोडं, काय जवळ या थोडं, खाली या. काय काय करताय नेमकं तुम्ही?
पाणी काढायचं चालू आहे.
पाणी काढायला कशामुळे काढताय पाणी?
हे पाणी साचतंय म्हणून.
हा, आता मोटर पाणी काढ म्हणजे मोटर तुमची चालू होत नाही, वीज नाही या ठिकाणी, इंजिन तुम्ही पाणी काढताय.
हा, वीज नाही. सकाळी हो, रातभर मोटरनं काढलं पाणी, चालू होते रात्री लाईट, त्याच्यामुळे पाणी सध्याला म्हणजे 75% पाणी निघालंय, 25% राहिले.
हा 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 हा
सकाळी घोटाळा जर झाला नसता तर काही पाणी थोडं राहत नव्हतं इथं.
हा हा हा. पण आता भरपूर तरी देखील तुम्ही रात्रीपासून प्रयत्न करताय, तरी देखील बाजारपेठेत जे आहे ते या ठिकाणी पाणी असलेलं पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते या संपूर्ण बाजारपेठेमध्ये असलेलं पाहायला मिळत आहे. अक्षरशः जर पाहिलं तर या ठिकाणी आपण लाईव्ह दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो की कशा पद्धतीनं या बाजारपेठेला तलावाचं, एका छोट्या तलावाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. पूर्णतः या बाजारपेठेतून जर बघितलं तर अक्षरशः मोठ्या प्रमाणात पाणीच पाणी जे आहे ते झालेलं पाहायला मिळत आहे. दुकानांमध्ये देखील काही या ठिकाणी पाणी शिरलेलं जे आहे ते पाहायला मिळत आहे. दीपाली, या ठिकाणी जर बघितलं तर व्यावसायिकांनी त्यामुळे आपली दुकानं जी आहेत त्या अद्याप तरी या ठिकाणी उघडलेली नाहीयेत. हा जो पाऊस आहे तो मोठ्या प्रमाणात पडतोय आणि माझ्या या डाव्या बाजूला जर बघितलं अक्षरशः कृत्रिम धबधबा ज्या पद्धतीनं असतो त्या ठिकाणी या पद्धतीनं पाणी जे आहे ते पडताना कुठेतरी पाहायला मिळतंय आणि अशाच पद्धतीची परिस्थिती जी आहे ती धाराशिव जिल्ह्यात झालेली आहे. अनेक ठिकाणची जर पाहिलं तर शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. नदीच्या पुलावरून पाणी वाहतंय, वाहतूक खोळंबलेली आहे, शाळांना यामुळे सुट्टी देण्यात आलेली आहे. याचबरोबर जर बघितलं तर धाराशिव जिल्ह्यातील भूमपरांडा तालुक्यामध्ये मागील 2-3 दिवसांपूर्वी जो महापूर आलेला होता त्यामुळे अनेक गावं जी प्रभावित झालेली आहेत आणि त्या ठिकाणी देखील आता स्थलांतरित नागरिकांनी चालू केले आहे. दीपाली.
निश्चितच ओमकार, त्यामुळे पावसामुळे नागरिकांचे प्रचंड हाल झालेले दिसत आहेत. धन्यवाद ओमकार या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.